नमस्कार मित्रांनो, तर आत्ता सध्याचा आपला ब्लॉग आहे बारामतीत. आणि बारामतीत यायचं कारण म्हणजे विषय काय माहिती आहे का, सोमनाथ सरांनी आपल्याला सोमा भाऊनी बोलावलं, म्हणला ये केशव, बऱ्याच बऱ्याच दिवस झाला आल्याला, त्याच्यामुळं म्हणला येच, काय पण होऊन दे.
काय येतच नाही काय.
आणि इकडे की आणि विषय म्हणजे महत्वाचं कॅरेक्टर आपल्याकडे तुम्हाला सांगतो, इथं आलेले आहे सुंदरा बाई, सुंदर आलेले आहे सुंदरी,
झाले झाले. हा, सुंदरी संध्या सगळं ते मिक्सच आहे
सगळं मिक्सच आहे. तर काय सगळं विषय ना, त्याची गडबड आहे, शूटिंगला पण गेलतो आणि जात येताना आम्ही आलो आणि आता सुंदरी चाललेली आहे तिच्या घरी.
घरी. हा, तर व्हिडिओ पहा आणि खूप गमती जमती होतात ते व्हिडिओजमध्ये.
हा हा
तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या ह्या ब्लॉगिंगच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरात लवकर सबस्क्राईब करा.
आणि ते कोणत्या चॅनेलला ते आज तुम्ही व्हिडिओ बनवलेला?
अं, Pandurang Waghmare कॉमेडी.
हा, नाव काय त्या व्हिडिओचं चॅनल?
एक येणार आहे पंधरा ऑगस्टवरती आणि एक येणार आहे रक्षाबंधनवरती.
हा हा
तर स्पेशल व्हिडिओज आहेत, नक्की पहा.
हा, महत्वाचा मुद्दा हे सांगितलं, एवढं सांगितलं त्यातच आम्ही आभारी आहे. तर काय सुद्धा विषय नाही.
चला चला, लय गडबड आहे मला, बस निघून जाईल माझी.
हा, अगं बस अजून लय बस. सुंदरी चालली आणि राधाचं इकडे चाललंय मस्तपैकी जेवण. राधा काय विषय, काय खाती या? भेंडी चपाती मोबाईल सगळं संगच.
इकडे या.
वहिनी काय नियोजन?
काय नाही, स्वयंपाक करत होते.
बरं, स्वयंपाक चाललाय वहिनींचा. तर काय सगळं विषय नाही मित्रांनो, असून दे. ओम्या राधा दुर्गा कुठे? दुर्गा तर आपल्याला बघितलं की
कुठं देव पालथ केला तिने सगळं जाऊन बघा किचन मध्ये.
दुर्गा तर आपल्याला बघितलं की तुम्हाला सांगतो आपल्याकडे येतीच. बघायचं का तुम्हाला? चल चल रे बाळा, चल कर. ओमा कुठे या?
कुठं गेला?
आणि काय केलंय दुर्गाने? कुठं काय केलंय?
हा,
देव एक पण ठेवलं नाही दुर्गाने.
अहो सगळं उलट पंत केलं, बाथरूम उघडं केलं. किती गेले का दोघं?
आता परत कधी येणार माघारी?
आता नेक्स्ट शूटला
तरी किती दिवसांनी?
एक एक दोन आठवड्याने बहुतेक.
बहुतेक दोन आठवड्यांनी.
हा.
तर असं मित्रांनो. बरं महाराज, काय विषय?
काय नाही मग काय बेत पाणी काय करायचं सांग.
काय सर नका, श्रावण महिना चालू आहे, बेत नको पाणी नको.
काय टाकले मला तो
कोणी बघ की.
काय कळलं नाही. तर मित्रांनो आता चाललोय संध्याला सोडवायला स्टँडला.
नाही ना, दे इकडं.
हा,
संध्याला सोडवायला चाललोय स्टँडला. तर शूटिंग वरून आलो, दिवसभर शूट चालू होतं. केशव आला, त्यालाच म्हणलं बाबा येत नाही काय नाही, ये की म्हणलं, येऊन जा म्हणलं. आलाय आज थांबवलंय मुक्कामाला. मग
डोळे काय झाले?
ते काय लाग काय झालं मलाच कळलं नाही बाबा.
अय वाम्या इकडे. वाम्या तर काय माणसात नसतोच. तर असू द्या मित्रांनो, चला.
तर येतो का तिकडं मग स्टँडवर?
कुठं स्टँडवर नाही, मी पांडूकडं आपाकडे जाऊन येणार.
हा
हम्म आपाकडे पांडूकडे जाऊन येतो की.
चल की येताना हे घेऊन मासं काहीतरी आणू की, आणू काहीतरी खाय.
काय सद नको, मासं नको, काटू नको, काय नको, चला आपाकडे जाऊ.
चल आणू काहीतरी करू काय.
तर मित्रांनो विषय काय, सोमाकडनं जाऊन आलो इकडं आप्पा पशी. आप्पा पांडू काय शूटिंगला गेलाय, पांडू काय अजून आला नाही. मी पण गेलतो शूटिंगला, पण मी आलो घरी निघून. आणि आप्पाचं नियोजन काय चाललंय
का आता कामावर निघायचं
आहे का? मी आलोय ना, आप्पा म्हणतात कामावर निघायचंय. काय राव आप्पा,
मग आता ते जोरदाराला सोडाय नको होईल.
जोरदार सोडलं पाहिजे ना का?
मग
जोरदार लय पॅक उचलाय काय
आता मी जेव्हा जाईन तेव्हा ते सुटणार.
असंही होय. किती वाजता जायचं आहे तुम्ही?
ठीक आहे, आता साडेसात.
आपा मला म्हणलं होतं परवा दिवशी की केशव एक चक्कर मारून जा, तर चालतंय म्हणलं येतो. तर आपाचा मान राखलेला आहे.
आता कुठे गेलता तू?
तुमचा मान राखला का नाही पण?
मान राखला की मी फोन लावतोय, फोन लागाना म्हणलं गेला काय सागरला विचारलं,
हा आ नाही नाही तसं कसं जाईन राव मी तुम्हाला नाही विचारता.
हिला म्हणलं कसं काय आला नाही.
आणि काय सध्या विषय नाही मित्रांनो, असून द्या चला. तर आता आपा जाते ड्युटीवरती. काय आपा मी तर इथं काय झोपणार आहे रातची रात. आपा जाते कामावरती, आपली खायची अर्धी गोल आणि द्यायची ताणून, बरोबर का?
आता काय सर्वांना लागला नाही तर काहीतरी आणलं असतं बाबा.
होय लागा श्रावण लागलाय त्याच्यामुळं आपा काय
मच्छी मार्केटला गेला असता ना मच्छी
श्रावण लागलाय त्याच्यामुळं आपा काय मश मटण खात नाहीत आता वर वरीसभर. ते आपलं वरीसभर का काय किती
वर वर बर का पाक मारतो का मला सर्वांना संपून दे की.
किती दिवस श्रावण संपस तर होय.
हम्म
आणि मध्ये आधी जर मला खाल्लेलं दिसलं तर बघा मग
नका शंकर माझ्या बुवाखानीच बसल.
शंकर माझ्या बोकांडीत बसल. काय
कारण म्हणजे भारतात तुला एवढा महिनाभर दम निघाला होईल.
असं मित्रांनो काय नाही, श्रावण महिना त्याच्यामुळे कसं आहे आणि वातावरण करून पाळलंच पाहिजे नियमाने. जग पाळतंय म्हणलं आपण पाळलं म्हणून काय वाईट आहे, बरोबर का नाही आपण?
नाही नाही पाळायला
आहे का नाही? तर आता पूजा कुठे?
ठीक आहे.
पूजाचं काय चाललंय निवांत बघू आता. पांडू तर काय आला नाही अजून. ए पूजा काय चाललंय तुझं, काय नियोजन आहे?
मी चहा ठेवलाय.
अरे बापरे, चहा चहाचं नियोजन केलंय पूजाने, बघितलं का इथं? म्हणजे कोणासाठी केलाय?
मला
मला केलाय का आपाला केलाय? नाही तसं
आपा सारखं चहा पिते दिवसात ना दहा वेळा.
आपाचं काय चहा प्यायचं नियोजन असते. काय केली भाजी आपल्याला?
मी केली मटकीची डाळीची आमटी.
यार पट्टी गेल्या वेळेस बी मटकीच खाल्ली होती वाटतंय का नाही का नाही?
मसाला तुमच्या
आयला आपा काय ठरवून फिरवून तर नाही ना तुमचं काय?
ठरवून नाही एक मी द्याव कसं आणल्यात बघ.
देव कसं मला माहिती की पंढरपूरवरून आणलेलं
हे बघ ना इथं बदाव की द्यावा
सर. आपण इकडं देवाचं नियोजन केलंय मस्त पैकी बरं का, मस्त पैकी नियोजन केलंय देवाचं.
मग ठीक आहे.
हे कोण आहे? येळकोट येळकोट जे मल्हार.
हां हे काळूबाई विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे.
आणि इथं काळूबाई, इथं रुक्मिणी, ही
ही इथे आपलं आंबाबाई, ही आंबाबाई, ही ज्योतिबाई गोड्यावला,
आंबाबाई. आणि ही ज्योतिबा, गोड्यावर ज्योतिबा, ही कृष्ण, आणि ही काय
ही गणपती,
आणि
अन अन्नपूर्णा आहे.
ही अन्नपूर्णा आहे.
हे मग आमच्यात पण आहेत, ही सगळे देव आमच्यात आहेत, सगळे देव आहेत आमच्यात.
हा
आणि असं त्या मित्रांनो काय सध्या विषय नाही. आता पूजाचा चाललाय स्वयंपाक पाणी, चे सगळे या आणि चेप्या या.
या चहा प्यायला या सगळी या.
आणि आपाला पण माहिती कोण काय येणार नाही, त्याच्यामुळे आपा बी टचून सगळी या म्हणतात.
काय सिटिंग चौकात असलं बघुलं मानतो या तिथं सिटिंग चौकात चहा प्यायला.
हा काय म्हणता बघा आपा माग सरचा, चला मैदानी माणसं जाते त्या तिथनं,
हा मोठं बघुलं इथंच. हा या
मंडळी माणसं येतात, जरा चहा पाजा.
किती बी जाते ती येते ती, कोण म्हणणार नाही मला नको, सगळी चेप्या येणार.
या.
हा हे कुठे या शंभू?
मी कुठं मी कुठं माणूस आहे ते घे ना भाकर घे ना पुढे
शंभू वरती असेल की.
पांडू किती वाजता येतो आता?
पांढरा आता येईल आठ वाजता.
आठ आठ नऊ वाजता तर पांडू येईल. तर असं ना मित्रांनो काय जेवढे आहे तेवढे तर गवले आपल्या ब्लॉगमध्ये.
पिऊ पण गेली फिरायला,
घे
पिऊ गेला फिरायला, काकी गेल्या फिरायला घेऊन.
कृष्णा पण.
तर शंभू कुठे आहे आपला?
भाकर घे. व शंभू सा नाही शंभू सागर बाहेर गेलो वाढवलं झालं.
शंभू वरती गेल्या तुम्ही बाहेर.
शंभू सागर गेलेत का? अरे देवा, मग वर कोणच नाही म्हणायचं.
कोण
कोणाच नाही, रिकामच आहे.
काय गडे माझं असलंच आहे प्रत्येक बारचीने. माझा ब्लॉग म्हणले की पशारच होते ती, काय भानगड आहे काय कळानाच आहे ते.
ती भाकर कुठे माझी भाजलेली?
कसली आपा तुमची भाकर?
भाकरीच आहे इथं.
आपा मी पण मी पण येतो आपा तुमच्यापाशी जेवायला, माझा डबा घेऊन जावा.
वरच आहे, तिथं तिथंच आहे ती हातात दोन नंबरची.
हा हा
होय मी पण येतो तुमच्यापाशी जेवा, माझा डबा घेऊन जावा.
चल
नकोय मुदाम म्हणलं नाही.
खरंच चल. काय डबा नसला तरी चालतंय, बिस्किटचं पुढं आहे तिथं.
धरा चहा चहा.
बिस्किटचं पुढं कस काय
ये
म्हणजे बिस्किटच्या पुढं भागवायचं काय असं म्हणा की.
नाही बिस्किटचं पुढं चालतंय की तुला.
माग माग मोबाईल धरला दोघांनी थोबाड तिकडे
अरे चहा
अहो
कॅमेरे दोघांनी बी म्हणल्यावर
मग
ते चहा वरती आबा आप्पा
कसं काय करायचं?
ठीक आहे चहा.
डबा बांधत्यात.
च्या कमी कर, च्या कमी कर, च्या कमी कर,
उद्या मला डॉक्टरने सांगितलं चहा लय पी मग.
पिऊ नको म्हणून सांगितलंय आपा. तर मित्रांनो या च्या प्यायला मस्तपैकी सोमाकडे गेलो, च्या प्यालो व जेवण केलं आणि इकडं पण आलो. काकी मागाशी म्हणत होतं जेवण कर, हे कर, ते कर, पण जेवलं होतं त्याच्यामुळे काय भूक नव्हती. आणि पूजा काय नियोजन मग असं
हम्म. काय नाही तर भात टाकायचं.
काय तू माझ्या ब्लॉग मध्ये बोलतच नाही बघ, मला कमेडी यायला लागल्यात ग वर वर.
अहो काय बोलू?
पूजा बोलत नाही म्हणते तुमच्या ब्लॉग मध्ये, काय आहे नेमकी भानगड काय आहे? हा तुझा शाळेचा दाखला काढलाय मी, ध्यानात ठेव.
तुम्ही मला मारता. काढला बाई कुठे?
हा आईला पण कितवी पाच आहे तीच बघितला नाही म्या.
हा नवी पाच सहा
ह्यांच्या का तिथं आलात की त्यांच्या हातावर हात
अग
नवी पाच सहा
मारताय.
नाही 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 नाही
तिथं सगळा हिसाब तीच करते या.
अग पण म्या खरंच म्हण किती पाचचा दिलाय तीच बघितलं नाही का?
बघायचं की मग अहो
काय गड्या अवघडच खेळ
त्याला म्हणायचं ना.
का बघितलं ना, बघायचं असतं की मग.
गडे. हा हे आमच्याच घरापाशी शाळेला होती आणि आमच्याच घरी यायची, चुली पुढे येऊन बसायची नुसती.
काय
आहे का नाही?
हम्म.
हम्म तर मित्रांनो, असं त्या काय विषय नाही. आता बघूया अं, नियोजन दुसरं. तर आपा चालल्यात आता कामावरती, आपाला जाऊन द्या.
दुसरं नियोजन.
तर मित्रांनो, इथं बघा वहिनींनी काय केलेलं आहे. वहिनींनी केलेली आहे अंड्याची भाजी आणि चपात्या. मासं फिसं आणू आणतो म्हणला होता सोमा, पण मी काय आणून दिलं नाही. आणि शेवटी ह्यांनी काय नाही काय बेत केलाच आणि नियोजन आता खाल्ल्याशिवाय तर काय मार्गच नाही. नकोन होय नाही होय तसलं काय जमत नाही.
मी नानाच्या
तर अं, असं
उद्या उद्या सकाळ मासा आणायचा.
माशाचं काय नाही, पण आता काय इलाजच नाही,
ए, हे तुम्हाला दोघाला धरा. हा.
खाल्ल्याशिवाय पर्याय नाही,
दादू सर, हे मोबाईल.
खाल्ल्याशिवाय पर्यायच नाही म्हणतोय, खाज म्हणतोय.
पर्याय नाही.
ते कसं झालं
तर असं द्या मित्रांनो, चला आता या
खा.
धरा.
जे या जेवण करायला.
खाल्ल्या घरी काय केलं?
हं?
खाली घरी काय केलं तो?
कुठं?
खाली गेलता, भेटली घेतली का?
हा घेतली. तिथं चहा पाणी पिलं, तिथं बी जेवण केलं.
कोण म्हणत होतं? हम्म.
आणि आता तिथं जेवण करून परत इथं दोन टप जेवणाचं, दोन टप चहाचं, काय सगळं असं.
हम्म.
तर चला मित्रांनो, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय करा राधा, बाय.
बाय.
ओ वहिनी बाय करा. चला माझ्या व्हिडिओत पहिलं बाय करा, चल लवकर
ए बाय कर ग.
मला बाय करा म्हणलं की हसा येत.
चल की बायच आहे तू काय करे?
बाय करा की.
बाय.
आहे का बाय? झालं, इशे इशे संपला, तेवढ्यावरच बस आपला.
हातात काय आहे बघा.
असून दे, चला.